यंदाच्या गणेशोत्सवात लेसर लाईट आणि डॉल्बीला पूर्णपणे बंदी असेल, तर न्यायालयाच्या आदेशानुसार रात्री बारा नंतर मिरवणुकीमध्ये ध्वनी यंत्रणा वापरता येणार नाही. त्यामुळे गणेश मंडळांनी अनंत चतुर्दशी दिवशी वेळेवर मिरवणूक सुरू करावी आणि रात्री लवकर मिरवणूक संपवावी, अशा सूचना पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी केल्यात. नियमांचं उल्लंघन करणाऱ्या गणेशोत्सव मंडळांवर जागेवरच कारवाई होईल. तसंच महिलांची छेडछाड, अंमली पदार्थांचं सेवन रोखण्यासाठी मिरवणुकीत विशेष पथकं नेमावीत, असे आदेश पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी दिलेत. गुरुवारी झालेल्या गुन्हे आढावा बैठकीत पोलीस अधीक्षकांनी गणेशोत्सवाबद्दल सक्त आणि स्पष्ट भूमिका मांडली.
Kolhapur जिल्हा पोलीस दलाचे अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी गुरुवारी गुन्हे आढावा बैठक घेतली. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर Kolhapur आणि इचलकरंजी शहरातील गणेश आगमन आणि विसर्जन मिरवणुकांबाबत पोलीस अधीक्षक गुप्ता यांनी प्रभारी पोलीस अधिकाऱ्यांना सूचना केल्या. गणेश उत्सवात लेसर लाईट आणि डॉल्बीला बंदी असेल, तर न्यायालयाच्या आदेशानुसार रात्री बारा नंतर मिरवणुकीत ध्वनिक्षेपक लावता येणार नाही. जिल्ह्यातील डॉल्बी असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन न्यायालयाच्या आदेशाचं सर्वांनी पालन करावं यासाठी प्रबोधन करण्याचे आदेश पोलीस अधीक्षकांनी दिलेत. त्यामुळे सर्वच गणेशोत्सव मंडळांनी विसर्जन मिरवणूक लवकर सुरू करावी आणि रात्री बाराच्या आत मिरवणूक संपवावी असं आवाहन पोलीस अधीक्षक गुप्ता यांनी केलंय. महिलांची छेडछाड होऊ नये यासाठी महिला संरक्षक पथकं तैनात केली जातील. तसंच अंमली पदार्थांची विक्री आणि साठा करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी. अवैध व्यवसाय आढळले तर संबंधित पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करणार असल्याचं पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी सांगितलं. या बैठकीला अप्पर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार, आप्पासाहेब जाधव, उपअधीक्षक सुजित क्षीरसागर, आप्पासाहेब पवार, सुवर्णा पत्की, पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, संजीव झाडे, श्रीराम कन्हेरकर, किशोर शिंदे, सुशांत चव्हाण, संतोष डोके, अजयकुमार सिनकर, नंदकुमार मोरे, सुनील गायकवाड यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.